बोले तैसा चाले त्याचे वंदावे पाऊल. हे तर तुम्ही ऐकलेलंच आहे मित्रांनो. स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत सध्या महाराष्ट्रभर चर्चेत असणारा विषय म्हणजे इंदोरीकर महाराजांच्या मुलीचा जो काही साखरपुडा झाला त्याची चर्चा सध्या महाराष्ट्रभर चालू आहे मित्रांनो. महाराजांना ट्रोल करणं हे योग्य आहे का अयोग्य आहे याच्यावर आपण थोडीशी चर्चा करणार आहोत मित्रांनो. हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे मित्रांनो, कुणाला वाईटही वाटू शकतं, कारण हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे. मला मांडावं वाटलं तुमच्यासमोर म्हणून मी मांडत आहे. तर मित्रांनो, बोले तैसा चाले त्याची वंदावे पावली या मनीला महाराज खरे उतरलेले आहेत का मित्रांनो, असं तुम्हाला वाटतंय का? कारण महाराज तर सांगतात की कार्यक्रम साधे करा, कार्यक्रम साधे करा, लग्नात आवाडावे खर्च करू नका, असं महाराजांचं म्हणणं आहे मित्रांनो. पण बाप म्हणून जर विचार केला तर महाराज बरोबर आहेत का चुकीचं, तुम्ही मला सांगा मित्रांनो. महाराज म्हणून ठीक आहे, त्यांनी जे काही बोलले ते त्या पद्धतीने योग्यच आहे. ज्या गोष्टी आपण आचरणात आणू शकत नाही, ज्या गोष्टी आपण आचरणात आणू शकत नाही, तर याची दुसरी बाजू म्हणजे मला नेमकं हेच समजलं नाही मित्रांनो की लोकांना नेमकी अडचण कशाची आहे. महाराजांनी त्यांच्या मुलीचा कार्यक्रम, साखरपुड्याचा कार्यक्रम मोठा केला, महाराज त्यांच्या कीर्तनामध्ये भाषा थोडी वेगळी वापरतात. नेमकं अडचण कशाची आहे मित्रांनो हे तुम्हाला समजलं नाही आणखीन. कारण लोक म्हणतात की महाराजांनी मुलीच्या लग्नामध्ये इतका खर्च केला, तितका खर्च केला, आणि महाराज तर सांगतात कीर्तनामध्ये की इतका नाही केला पाहिजे किंवा कमी खर्चामध्ये लग्न केला पाहिजे. मी तर मला काय वाटतं मित्रांनो, महाराजाकडे पैसे होते, त्यांनी काय कर्ज काढून कार्यक्रम केलेला नाही. या समाजामध्ये असं वातावरण आहे मित्रांनो की काढून मोठमोठे कार्यक्रम केले जातात मित्रांनो. तर महाराजांचं हेच म्हणणं असावं असं मला वैयक्तिक वाटतंय की बाबा तुमच्याकडे असेल तर खर्च तुम्ही करू शकता, पण कर्ज बाजारी होऊन तुम्ही काय कार्यक्रम मोठे करू नका असं वाटतं. आणि जी महाराज तर त्यांची भाषा तर आपल्याला सगळ्यालाच माहीत आहे, महाराजांची शब्दरचना थोडी वेगळी आहे, पण महाराज जे कीर्तनामध्ये सांगतात त्यांच्या भाषेमध्ये सांगतात. समजा ती भाषा आपल्याला कुणाला पटत असेल किंवा कुणाला पटत नसेल, पण खरंच मित्रांनो महाराज सांगतात ते खरंच इमानदारीनं सांगा की खरं सांगतात का खोटं सांगतात, हे पण तुम्ही सांगा मित्रांनो. प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात मित्रांनो. महाराज चुकीचेही असू शकतात आणि बरोबरही असू शकतात. ज्यांना कुणाला कीर्तनाला त्यांना बोलवायचं ते बोलवणारच आहेत मित्रांनो. मला फक्त एवढं सांगायचं मित्रांनो की कुणालाही जज करत बसू नका. महाराज त्यांच्या ठिकाणी ते त्यांचं बघून घेतील, त्यांचा कार्यक्रम कसा करायचा काय करायचा. त्यांनी काय आपल्याला पैसे मागितलेले नाहीत. मला मी काही महाराजांचा समर्थक वगैरे नाही, मी तुमच्यासारखाच सर्वसामान्य आहे. त्याच्यामुळे मित्रांनो कोण किती खर्च करतंय, काय करतंय, कोण कुण्या मुलींना कुणाच्या मुलींना कसे कपडे घातले, आपल्याला काय करायचं मित्रांनो, त्या गोष्टीचं आपल्याला काही घेणं देणं नाही मित्रांनो. आणि महाराजांनी कीर्तनात असे पण क्लिप बघितली मी की महाराजांनी कीर्तनामध्ये सांगितलं की आत्ता मला फेटा ठेवायचा आहे, लोकांसाठी मी भरपूर केलेला आहे असं महाराजांचं म्हणणं आहे. पण महाराज तुम्ही कीर्तनाला 40-50 हजार रुपये घेता, त्याच्यामुळे तुम्ही फेटा ठेवला काय नाही ठेवला काय, समाज जसा चालायचा तसाच चालणार आहे. तुम्हाला तुमचे जे अनुयायी आहेत किंवा ज्यांनी तुम्हाला मानतात ते तुमचं ऐकणारच आहेत, त्यामुळे तो तुमचा पर्सनल विषय आहे. तुम्हाला फेटा ठेवायचा आहे का समाज प्रबोधन करायचं का कीर्तन करायचं हे तुमचा प्रश्न आहे महाराज. समाज काय त्याला कुणी म्हणतही असेल तुम्हाला की ठेवलेला बरा किंवा कुणी म्हणतही असेल नाही महाराज तुम्ही आता फेटा ठेवायचा नाही, तो सर्वस्वी निर्णय तुमचा आहे. पण तुमच्यासारख्या महाराजाची समाजाला सध्या गरजही आहे, कारण काही लोकांना साध्या भाषेमध्ये समाजात कसं वावरायचं हे समजत नाही. तुम्ही तुमच्या भाषेमध्ये समजावून सांगता आणि काही लोक समजतात ही आणि काही लोक त्याचा अर्थ वेगळा करतात. पण महाराज एकच विनंती आहे तुम्हाला की यापुढं तुम्ही कीर्तनात थोडं शब्दरचना तुमची व्यवस्थित ठेवून शब्द व्यवस्थित वापरून तुम्ही समाज प्रबोधन करावं, कीर्तन करावं, एवढीच अपेक्षा आहे. तर आता सगळ्या पुढं हाच प्रश्न आहे की महाराज खरंच फेटा ठेवणार का? हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो सगळ्यासमोर. मला तर वाटत नाही महाराज फेटा ठेवतील आणि त्यांना लोक ठेवू पण देतील, कारण समाज प्रबोधनाचं काम महाराज करतात. थोडी भाषा वेगळी असेल त्यांची पण करतात, पण ती भाषा पण नाही वापरली पाहिजे हे पण तेवढंच सत्य आहे, कारण आपली जशी मुलगी असते तशी लोकांची पण मुलगी असते. ठीक आहे, तर मला एवढंच म्हणत होतं मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं याविषयी तुम्ही प्लीज कमेंट करून सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.